तरुणाने समलिंगी संबंधास नकार दिल्याने पाण्यात बुडवून निर्घृणपणे खून, दोन अल्पवयीन ताब्यात. आरग तालुका मिरज येथील एकवीस वर्षीय तरुणाचा निर्घृणपणे खून झाल्याची खळबळजनक घटना रविवार एकोणतीस जून रोजी उघडकीस आली. सुजय बाजीराव पाटील वय एकवीस राहणार आरग याचा त्याच्याच दोन अल्पवयीन मित्रांनी समलैंगिक संबंधास नकार दिल्याने तळ्याच्या पाण्यात डोके बुडवून निर्घृणपणे खून केल्याचे प्राथमिक तपासात स्पष्ट झाले आहे. शनिवारी सुजय पाटील हा अल्पवयीन मित्रासह बेळंकी येथे हळदी कार्यक्रमासाठी गेला होता. तेथून परतताना मद्यप्राशन करून तिघेही आरग पाझर तलावाशेजारी असणाऱ्या एका मंदिर परिसरात गेले. तेथे मयत सुजल याची चेष्टा मस्करी करून त्याच्या अंगावरील कपडे काढले. अल्पवयीन दोघांनी त्याच्या अंगाशी झोंबाझोंबी केली. त्यास मयत सुजय याने विरोध केल्याने त्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण करून दोघांनी शेजारील तळ्यात त्याला बुडवून ठार मारले. याबाबत सुजल शनिवारपासून मिसिंग होता. तो मित्रासोबत गेल्याचे त्याच्या नातेवाईकांनी पोलिसांना माहिती दिली. त्या अनुषंगाने मिरज ग्रामीण पोलिसांनी संशयित दोन्ही अल्पवयीन मित्रांना ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता सदरचा प्रकार उघडकीस आला. मिरज ग्रामीण पोलिसांनी या प्रकरणात तातडीने तपास करत संशयित दोन्ही अल्पवयीन ताब्यात घेतले असून त्यांच्याकडे आणखी चौकशी सुरू आहे. घटनास्थळी पंचनामा करून सदरचा मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आलाय. या प्रकरणाचा अधिक तपास मिरज ग्रामीण पोलीस करत आहेत. Artha Rajya News Marathi Jagannath सकट.
बोला.
अ, मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये अ, परवा दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी यातील अ, सुजल बाजीराव पाटील व एकवीस राहणार आरग हा युवक अ, बेपत्ता झालेला होता. अ, त्याची तक्रार देण्यासाठी त्याचे अ, नातेवाईक अ, पोलीस स्टेशनमध्ये काल दिनांक एकोणतीस सहा दोन हजार पंचवीस रोजी आले होते आणि त्या अनुषंगानं माहिती घेतली असता सदरचा अ, मुलगा जो आहे तो त्याच्या मित्रासोबत अ, निघून गेल्याचे त्याच्या नातेवाईकांनी पाहिलेले होते. त्या अनुषंगाने त्यांच्या त्या मित्रांच्याकडं अ, विचारपूस केली असता अ, त्यांनी सदर जो बेपत्ता अ, सुजल बाजीराव पाटील आहे अ, त्याला अ, एका कार्यक्रमात बेळंकी येथे घेऊन गेले होते. तिथे त्यांनी मद्यपान केलं आणि अ, तिथून ते परत आरगला आले होते आणि आरग येथील तलावाजवळ अ, यातील जो एक अल्पवयीन अ, त्याचा मित्र आहे त्यानं त्याच्याशी समलिंगी संबंध करण्याचा प्रयत्न केला. त्यास त्याने विरोध केला असता अ, त्याच्याशी झटापट अ, करून त्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि अ, त्याच तलावामध्ये आरग येथील तलावामध्ये त्याला अ, पाण्यामध्ये बुडवून अ, दोन अल्पवयीन त्याच्या मित्राने त्याचा खून केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. अ, या घटनेमध्ये अ, अ, सदरचा बेपत्ता जो सुजल बाजीराव पाटील आहे त्याची अ, तक्रार आल्यानंतर पोलिसांनी तात्काळ त्याच्यामध्ये अ, तपास करून अ, सदरच्या जो अ, सदरची जी खुनाची घटना आहे ती उघडकीस आणलेली आहे. अ, जे यातील अ, अल्पवयीन बालक आहेत त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि आम्ही अ, पुढील या गुन्ह्याचा तपास करीत आहोत.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.